श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते. या दिवशी स्नान दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्यालाही अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते, कारण या दिवशी भगवान शिवशंकर यांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणूनच या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. या दिवशी त्रिपुरवात जाळली जाते. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून याचे प्रतीक म्हणून या दिवशी त्रिपुरारी वात जाळली जाते. तर या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरवात कुठे आणि कशी जाळली जाते याबद्दलची संपूर्ण माहिती असणारा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर बघा, आज लक्ष्मीप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावशाली सेवा आपल्या घरामध्ये करायच्या आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कधीही कमतरता राहणार नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. आणि त्याचबरोबर बघा, या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या आपल्याला अत्यंत प्रभावशाली सेवा करायच्या आहेत. तर कोणत्या सेवा आणि उपाय आपल्याला करायचे आहेत ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आज आहे कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमा ही सर्वात मोठी पौर्णिमा मानली जाते आणि या पौर्णिमे दिवशी जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये काही उपाय केले तर नक्कीच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये कायम वास्तव्यास राहते आणि तिची कृपादृष्टी आपल्यावर नेहमी राहते. म्हणूनच यासाठी आपल्याला प्रभावशाली उपाय करायचे आहेत. तर बघा, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला स्नान करायचे आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गंगेमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, पवित्र नद्यांमध्ये देखील स्नान करण्याचे महत्त्व आहे. तर बघा, जर प्रत्येकाला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शक्य होत नाही, अशा लोकांनी आपल्या घरामध्येच स्नान करायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे गंगाजळ मिसळून हे स्नान करायचे आहे. यामुळे आपल्याला गंगा स्नान केल्याचे पुण्याची प्राप्ती होते. तसेच बघा, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली माता लक्ष्मीचा वास असतो असे देखील म्हटले जाते. तर या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर दुधात पाणी आणि गुलाबाच्या पाकळ्या टाकून पिंपळाच्या झाडाला आपल्याला ते अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर देवी लक्ष्मीचे ध्यान करून पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर घरी येऊन आपल्याला आपल्या देवघरामध्ये सुद्धा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि श्रीसुक्ताचा पाठ करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तसेच बघा, कार्तिक पौर्णिमेला गाईला हिरवा चारा अवश्य खाऊ घालावा. तसेच आपल्याला गाईची सेवा देखील करायची आहे. गाईमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो असे देखील म्हटले जाते. यामुळे आपल्याला गाईची सेवा केल्याने सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्यावर मिळते आणि त्याचबरोबर गाईची सेवा केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती देखील होते. म्हणूनच या दिवशी अवश्य गाईची सेवा करावी.
कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून दान धर्म करण्याची पद्धत आहे. या दिवशी दूध, दही, तूप आणि साखर या गोष्टींचे दान केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्याचबरोबर चंद्राच्या स्थितीत तुम्हालाही धनलाभ होतो आणि आपली प्रगती होते आणि आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असतील त्यासुद्धा दूर होतात. पौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या वस्तूंचे अवश्य दान करावे. यामुळे आपल्या जर कुंडलीमध्ये चंद्रग्रहाची स्थिती नीट नसेल तर ती स्थिती आपली मजबूत होते आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्यासुद्धा दूर होतात. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपण पांढऱ्या वस्तूंचे अवश्य दान करावे. त्याचबरोबर बघा, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा रात्री किमान रात्री 12 वाजेपर्यंत तरी हा दिवा जळला पाहिजे. कारण बघा, घराचा आपला ईशान्य कोपरा हा माता लक्ष्मीचे स्थान असणारा मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीची सावली आपल्या घरामध्ये राहावी आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा असतो. ईशान्य कोपऱ्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते असे देखील म्हटले जाते. म्हणूनच या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे. कारण बघा, ईशान्य भागामधूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते असे देखील म्हटले जाते. म्हणूनच या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीसाठी हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि नैवेद्य म्हणून आपल्याला खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्या घरावर कायम राहतो. त्याचबरोबर बघा, ही खीर माता लक्ष्मीला आपल्याला अर्पण करायची आहे आणि त्यानंतर उरलेली खीर आपल्याला गरिबांमध्ये वाटायची आहे. यामुळे आपल्याला दान केल्याचे पुण्य देखील मिळते आणि माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत. हे उपाय केल्याने आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. आपल्या घरामध्ये पैशाबाबतीतील सर्व समस्या दूर होऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड कायम वास राहतो. तर बघा, माता लक्ष्मी जर आपल्यावर प्रसन्न असेल, आपल्या घरामध्ये जर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आपण केले तर नक्कीच माता लक्ष्मी तर आपल्यावर प्रसन्न होणारच आहे आणि तिचे वास्तव्य आपल्या घरामध्ये निरंतर असणार आहे. म्हणूनच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे सर्व उपाय आपल्या घरामध्ये करायचे आहेत. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये कोणते उपाय करायचे आहेत याबद्दलची माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.